जय शिवराय सर्वांना. आज आपण नवीन व्यायाम प्रकार शिकणार आहोत. पोटाची चरबी कशी कमी करायची हाच एक यक्ष प्रश्न सर्वांना असतो. तर आज मी काही सोप्या तुम्हाला exercise दाखवणार आहे, त्या तुम्ही घरी करू शकताय. प्रॅक्टिकली तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर मग पहा, स्टार्ट करूया. सर्वप्रथम आपण चटईचा वापर किंवा काही खाली जमिनीवर झोपायचं. exercise सुरू करताना मान वर करायची आहे. त्यानंतर आपले हात असे ठेवा किंवा असे ठेवा, जसं ॲडजस्ट जमेल तसं. आणि जमिनीपासून पाय थोडे वर उचलायचे आहेत आणि काही जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल, शक्य होईल तेवढं पाय हवेमध्ये उचलण्याचा प्रयत्न करा. याने काय होईल, आपल्या पोटावर प्रेशर येईल, ताण येईल आणि आपली चरबी कमी होण्यास मदत होईल. कॅपॅसिटी संपल्यानंतर पाय खाली ठेवायचे, थोडा श्वास घ्यायचा मोकळा. त्याच्यानंतर पुन्हा नव्याने सुरुवात करायची. आता exercise दुसरी असेल. आता आपण काय केलं, जमिनीपासून पाय आपण वर उचलले, मान उचलली, स्ट्रगल केलं होतं थोड्या काही अंतरावर, तर हेच अंतर आपल्याला डब्बलने वाढवायचे, बरोबर. जमिनीपासून आपण एवढे अंतर आता घेतलेलं होतं आधी, तर दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला अंतर डबल करायचे. पाहू शकताय तुम्ही, जेवढं तुम्हाला पॉसिबल तेवढं तुम्ही पाय वर करू शकताय. कॅपॅसिटी संपली, पाय सोडायचे खाली, हात जमिनीला समांतर ठेवायचे आणि एकदम रिलॅक्समध्ये पडून राहायचे. तिसरा राऊंड स्टार्ट करायचं आहे. पुन्हा मान वर उचलायची आहे. जेव्हा पूर्ण नॉर्मल होईल exercise करून पुन्हा नव्याने exercise start करायची पुन्हा. आता आधी आपण स्ट्रगल केलं, पाय हवेमध्ये एका ठिकाणी ठेवले होते, आता आपल्याला तेच पाय हवेमध्ये खालीवर करायचे. सेम मान वर उचलली, हाताने सपोर्ट घेतला, पाय वर केले. हे बघा, जमिनीला पाय न टेकवता तुम्हाला हवेमध्येच पाय खालीवर करायचे आहेत आणि आपलं लक्ष दोन्ही पायांच्या अंगठ्यांकडे राहिलं पाहिजे.
याने काय होईल, पोटाला खूप प्रेशर येईल, अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होईल. कॅपॅसिटी संपली, पाय खाली ठेवा, हात खाली ठेवा, रिलॅक्समध्ये श्वास नॉर्मली घ्या. नाकातून श्वास घ्या, तोंडातून सोडा. आता याच्यानंतर चौथी exercise असेल, पायचे मानवर घ्यायचे, जमिनीपासून दोन्ही पायवर उचलायचे आणि खालीवर करत राहायचं आहे. हे पहा, जमिनीला पाय न टेकवता जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढी आपण ही exercise करू शकतो. त्रास जास्त व्हायला लागल्यावर पाय खाली ठेवायचे, पुन्हा नॉर्मल स्थितीमध्ये यायचे. याच्यानंतर पुढची exercise असेल, पायचे मानवर घ्यायचे, पायवर उचलायचे, पाय जमिनीवर दुमडायचे, पाय पोटावर दुमडायचे असे आणि पुन्हा होते त्या स्थितीने ठेवायचे. आता हे exercise करताना जेव्हा तुम्ही पाय जवळ घेताय, जेव्हा तुम्ही लांब कराल तेव्हा पाय तुम्हाला जमिनीवर लावायचे नाहीत, हवेमध्ये ठेवायचे. जेवढं पॉसिबल होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला नवीन आहात 5-5 सेट मारत राहा, नंतर हेच सेट प्रत्येक दिवशी एक एकीने वाढवायचे आहेत. जसजशा तुमच्या exercise वाढतील पोटावर प्रेशर वाढत जाईल. चांगली गोष्ट आहे, लवकरात लवकर एक महिना जर कंटिन्यू तुम्ही जर याची प्रॅक्टिस केली तर पोट तुमचं खूप स्ट्रॉंग पण होईल, पूर्ण पॅक दिसू लागतील यावर, पूर्ण अतिरिक्त चरबी निघून जाईल. ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्याला पाय 90 अंशाने वर उचलायचे आहेत. पहिल्यांदा स्टार्ट करताना कधी पाय वर उचलायचे थोडे जमिनीपासून. आता स्टार्ट करतो मी, हे पहा, 1 2 3 4 5. कॅपॅसिटी संपली, पाय पूर्ण नॉर्मल स्थितीत ठेवायचे आहेत. प्रत्येक वेळी नवीन जे असतील तुम्ही 5-5 सेट तुम्ही मारू शकताय. ठीक आहे. आता याच्यानंतर शेवटी तुम्हाला काय करायचे, अजून एक दोन exercise राहिलेले आहेत. तुमचे पाय उचलून जमिनीच्या त्या बाजूला लावायचे आहेत, आता डोक्याच्या मागे लावायचे आहेत. ही थोडी कठीण exercise आहे, पोटाला खूप प्रेशर येईल, तर जे नवीन आहात त्यांनी स्लोली करा प्रत्येक दिवशी. पाहू शकताय तुम्ही, हात असे ठेवा नॉर्मली, असे उचलायचे इथून. आपल्याला आता पाय पूर्ण मागे लावायचे या स्थितीमध्ये. हे पहा, सपोर्ट घ्या इकडं मागे, थोडा त्रास जाणवला तर पुन्हा पूर्वस्थितीमध्ये या, लगेच होणार नाही. हे पहा, जास्तीत जास्त या स्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही रिव्हर्स याल तेव्हा स्लोली या आणि पुन्हा रिलॅक्समध्ये राहा. आता याच्या पुढची असेल थोडी कठीण आहे, पाहायचं आहे exercise. ही exercise करताना आपल्याला आपले दोन्ही हात डोक्याच्या मागे ठेवायचे आहेत. म्हणजे नवीन आहेत त्यांच्यासाठी मी दाखवतोय, हात ओपन केले तरी चालतील, ठीक आहे. किंवा आपल्या पायावर कुणाला तरी पाय द्यायला सांगा किंवा कुठल्याही पलंगाचा सपोर्ट घ्या, मागे असं लॉक करा पाय. याने काय होईल, आपण ऑटोमॅटिकली आपल्याला सपोर्ट मिळाल्यामुळं आपण exercise करायला आपल्याला सोपं जाईल हे करताना, ठीक आहे. हे झाल्यानंतर आपल्याला नॉर्मली पुन्हा असं राहायचं आहे, ठीक आहे. पूर्ण exercise जेव्हा संपतात तेव्हा ताट बसायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे नाकातून, तोंडातून सोडायचं आहे. हे जास्तीत जास्त वेळ करण्याचा प्रयत्न करा. आणि काही वेळाने तुम्हाला काय करायचं, हात एकमेकांवर घासायचे आहेत आणि डोळ्यांना 3 वेळा लावायचे आहेत आणि स्लोली डोळे ओपन करायचे आहेत. या एक्सरसाइजने काय होणार आहे की आपण जेवढाही वॉर्मअप केलेलं, हार्डवर्क केलेलं आहे, तर याने आपल्याला आराम पडेल, डोळ्यांना आराम पडेल. जसं आपण सकाळी झोपेतून फ्रेश होऊन उठतो तेव्हा आपल्याला कसं एकदम फ्रेश वाटतं पूर्ण झोप झाल्यानंतर, सेम तसंच आहे. कुठलाही हार्डवर्क केला तुम्ही, उन्हातून कुठून आले तर तुम्ही निश्चित पडा घरामध्ये किंवा चेअरवर बसा डोळे बंद करून, पूर्ण तुम्ही नॉर्मल झाल्यानंतर डोळे ओपन करा, तुम्हाला एकदम टवटवीत ताजेतवाने वाटेल. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट्स नक्की करा. काही अजूनही तुम्हाला मदत लागली किंवा अजून काही तुम्हाला आरोग्याविषयी काही समस्या असतील तर मला सांगू शकताय, मी तुम्हाला exercise देऊ शकतो व्हिडिओच्या माध्यमातून. जय शिवराय.